लावलेला आहे.
बघ.
आता एक एक करून घ्या.
काय? सरबळी जाईल
वाटोळे बसा, वाटोळे बसा सगळ्यांनी, वाटोळे बसा, वाटोळे बसा, वाटोळे बसा.
लावून बसली घरात पैसे ठेवले जा बेटा, जा बाबा, जावा माझे बाई.
इकडे हा, काय वाट
इकडे पैसे नाही लोकांनी. हो काय?
मी जाणार नाही.
अरे अगरबत्ती
श्री, जरा एक रुपया दे मम्मीला.
दिदू, अगरबत्ती आण जा.
तू पप्पा मोबाईल
बांगड्या कुठे वाटवायचे हा
तू पप्पा नाही, इकडे ये.
बांगड्या अडकवाय काय काय हाय हाय
थांब, मी व्हिडिओ करतो, व्हिडिओ करतो.
हाय हाय बघ.
तुला गणपती देतो ना व्हिडिओ.
पकड.
थांब आता, थांब थांब, एक व्हिडिओ.
एक रुपया तुला हवा? नको.
मम्मीला
पाऊस नाही आलाय तर थांब थांब.
आई, आई तुला भेटला एक रुपया?
काय
नाही भेटला.
ए कुठे आला?
व्हिडिओ खाली ठेवला ना का? काय झाला ना?
धरा कुणाला एक रुपया हवाय.
बंद पाहिजे.
असं वाटतं ना ते.
आता गेलो.
असं पण काढायचं.
हा, दिसताय का? दिसताय, दिसताय. आता उघड खाल्ला, आता उघड.
ए अंतर, ए इथं काढी होती कोणाच्या काय अंतरा
जाऊ ना ते बरोबर राहत्या. नवीन गाणं पण ठेवलं.
व्हिडिओ कोणी ठेवला?
अरे साईडला आलीस व्हिडिओ मध्ये गाडवा.
गाढवा आधी नाही बोलतात तुला.
वाट लावली जरा.
आता बंद कर आणि ती डिलीट करून टाक पहिले.
पप्पा मग चल डिलेट.
कशी काय?
मग एक एकने शर्ट केले, आता पप्पा करतील.
नाही, ही आणा गाडी आता पाऊस आला.
आता बंद कर.
अरे
तो यायचंय ना.
का बरं नाही तर काय?
आता काय येतं?
दादा काय लाजतोय?
दिसली मी. मग ए दिदू सांगताय तो आई नको येऊ.
क्या हुआ मेरी जान को? मेरी जान को क्या हुआ? किसने मारा?
वाट पण ठेवणार का?
किसने क्या किया? पप्पाने बरं वाटतं.
नंतर मी मारणार आहे असं डायरेक्ट उडी.
काय? स्नॅप.
मग नंतर क्लासचा अभ्यास करायला बसणार.
9 वाजले, 6 वाजले आताच.
मुलतानी माती लावलेली अशीच.
नैवेद्य एकाच ठिकाणी ठेवतो ना. इकडं इकडं. तांदूळ किती आहे त्याचा. हो मा. बादली भरली. मोठी मोठी हो, 6 जणी.
5-6 जणी.
थांब, इथं बसतोय, थांब, बसतोय मुखर.
ही येणार होती, पार्थाची मम्मी येणार होती, नाही आली.
नाही. ही बघ आता येते पारोशी.
तुझे 6 वाजता आंघोळ केले.
चिल्ली
विचार.
चला माऊ नमस्कार करायला ये बाबू. ए वडाची माऊचा एक फोटो काढा.
पाया पड, पाया पड, पाया पडून ये जा.
बघ माझ्याबरोबर एक फोटो काढ ग. चला आपण माझ्याबरोबर माझी पोर कशी दिसते बघून दे मला. मी तुला शोभते बबे.
हे नंतर सगळ्यांनी ग्रुप फोटो काढा हा.
ए चल फोटो काढ रे आमचा. चला चल कुठे काढायचं आपण वडाजवळ?
दिदू फोटो काढ.
तिकडून काढ्या
इकडे बघा भिसावली मी.
हा ए थांब ग, चल तिकडून काढ.
ए पोरी.
बबी इथे उभी राहा.
म्हणजे
इथं खाली वर बघ. हे फोटो काढ ग आमचा.
मान तरी वर करा.
बाबा मान वरती कर, माझ्याकडे वरती बघ, वडाकडे बघ, हात खाली कर.
माऊ राग बघ.
राग नाही माझ्या पोरीची, ऍक्शन आहे ती.
इकडनंच बरोबर येते.
ऍक्शन हो, ऍक्शन मारते ती.
हा
बस बस, ही काय फोटो काढायला रांग काय ग, रांग नाही माझी लांब.
मला काढला माझा.
मला कुंकू लाव ग, कुंकू लाव.
ए हळद आहे.
बघ.
हे केलं केलं ते केलं.
नाही.
नैवेद्य आपण ताटात बाजूला घेऊया.
बाई, कुंकू लाव मला.
लावा इकडे नैवेद्य.
लाव लाव.
सगळे ताटा हातात घेऊन एक फोटो काढा.
बाबी लाव लवकर कुंकू लाव.
त्यातनं स्वीगी दाखवतो, एक फोटो कसा काढतात. स्टॉप कर.
दाऊ मामा, त्याचं नाव आहे दाऊ मामा. मी तुमच्या झाडा मागे काढतो.
हा, तो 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 तो
देवा.
मम्मी फोटो काढता.
ए, ये इकडं. मला फोटोच नाही काढत. तिला पहिली नटवली.
मी आता पाठी बसली जाऊन.
I, I, I,
दिवसभर बाई.
1, 2, 3, 4.
आहे दोन अगरबत्त्या लावून ठेवा आता.
त्या बिचारा ह्याला पुसायला हवी होती वडाला.
माझ्या तुळशी असाच लावलेला, केवढा झाला तर बघितलास ना, उपटून खाली लावला तो मेला.
3-4 वर्ष झाली त्याला.
हो हो.
ओहो.
अरे कसली लावल ती बघ.
ए पप्पी, पान आण जरा, आमच्या हिरवी पानं असतात. पान नाही लागत.
हा पान का?
पानं.
जा, पूजा करा.
बाबा ये ना माझ्या बाबा, माझ्या सोन्या तो.
त्या ह्याच्यावर बघा एक पाणी. मी नाही ना
चालू कर. हा, ती आली की तुझ्या करते.
खराब बॅकग्राऊंड येणार नाही जा.
तिकडचं कुठे आहेत?
आतापर्यंत चांगली होती.
एवढा राग आलाय तो.
सावकाश आहे, ओरडू नको तू काय.
तुझ्या हातात नाही घेतलं नसता ना तो बरोबर झाला. गजरा बिजरा गेला मामाच्या भावात.
कुणाशी? मेकअप छान केलाय. गजरा मस्त होता.
साईडला.
माझा फोटो काढ. लवकर उठले.
ए, ए बघ.
ए, फोन द्या तिचा माझ्या. तांदूळ
तांदूळ घ्या.
ओ, गोल फिरायचं काय?
काय काढतायस तू व्हिडिओ? वर कर.